नमस्कार मित्रांनो, मी रवी तुमचं स्वागत करीत आहे the bullock cart race या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण आलोय उसाटण्याला. मित्रांनो, गोप्रोला चार्जिंग कमी होती म्हणून आपण इथे बघा यूट्यूबचा सेटअप लावलाय, तिथे चार्जिंगला लावलाय गोप्रोला. काय चॅनलचा ना, एम टी सी ना, M T C live.
M T C live.
हां मित्रांनो, आजचं मैदान तुम्हाला लाईव्ह बघायचं असेल तर एम टी सी लाईव्हला तुम्ही पाहू शकता यूट्यूब चॅनलवर.
आपली घरची गाडी निघाली, गणपती घरच्या गाडी चला.
हे बघा आजची फाटी. तर बरोबर आवाज येत आहे बघा. हा, तर तुम्ही पाहू शकता उसाटण्याची फाटी. मित्रांनो, पंच्याऐंशी टक्के बघा ढग भरून आले, असं वाटतं की पाऊस पडणार. आज आपल्याला मोठ्या मोठ्या नामांकित बैलांच्या शर्यती पाहायला मिळणार मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता बिंदोडचा बादशाह आणि घाटावचा राजा महाराज आलेला आहे आज उसाटण्या मैदानामध्ये. तुम्ही पाहू शकता बघा महाराज किती मस्ती करतोय. बिंदोडचा बादशाह तर हे बघा मित्रांनो, क्लायमेट बघा असं आलंय, ढगाळ वातावरण झालंय, असं वाटतं पाऊस पडेल.
चला, रस्ता लोकांचा बंद करा, कृपया जमलेल्या गाड्या पायथ्यावर घेऊन चला. रस्ता लोकांचा बंद करा आणि जमलेल्या गाड्या त्या ताबडतोब घेऊन चला पायथ्यावर.
बघू आता आपण बैलाकडे जाऊया. मित्रांनो पाहू शकता हरण्या चाललाय महान भारत केसरी.
रस्ते लावून द्या.
मित्रांनो पाहू शकता अर्जुन आलाय,
याला भाकर घ्यायची ना, भाकर घ्यायची, दोन भाकर गाड्या झाल्या.
लाल मुंडीवर ताव मारायला लावले.
तो चंद्र चालला, चंदर आहे आज.
सोडू नको सोडू नको सोडू नको.
लागला बा अंधार. बॅटरी
दोघांचे.
The bullock cart race, the bullock cart race.
आपला आवडा आपल्याला मारली ना.
चंदन आणि.
काय करताय काय माहिती.
जवळजवळ वाजल्यात साडेपाच. मित्रांनो बघा आपली काय अजून गाडी झाली नाही, कंटाळा आलाय.
बस झालं.
हे बघा मोठ्या मोठ्या कंपन्या उसडलेला. मथुरला कोण आहे रे या साईडला? हा या साईडला कोण आहे बोलला? मारी आणि दुसरा कोण बैल आहे?
होय मारे आणि दुसरा कोणतरी बोलला तो पोरा. काढलं बॅरेगड बिरेगड उपसून तिच्या.
आपली गाडी बघून जाऊ मग चल. हा आपली गाडी बघून जाऊ ना.
आपली गाडी सुटली डाय घरीच जाऊ आता.
बाबा यांचा सट्टा काही संपत नाही. डाव उजवा डाव उजवा तुला टाकली घाल्या त्याची, आल्या टाकेल त्याची, गेला टाकली त्याची, टाकली टाकली गेला.
गेला पिस्तूल गेला.
बाबा काल्या डावी साईड बा
घरपण आणि जाईल बघ. शॉटगन बघ आला घटचा सर्जा. पोलीस आणि घटचा सर्जा आला बघ.
कोण आहे?
पोलीस आणि सर्जा गेला. संदीप पप्पा त्यांनी
पालेकरांचा बादल,
अर्जुन मग आपला पडली गाडी.
दादा सरकार यांचा
मग
पब्लिकचा.
आपल्या मॅगीमध्ये पळाला मागच्या ना. हा
मित्रांनो बघा आजचा सुंदर असा गुलाल मिळवला आहे मारीबाई आणि मॅगी. उसाटण्याला आपल्याला दोन वेळा अपयश आलेलं, पण फायनली आपला गुलाल आज झालेला आहे.
आणि आता बेडात चाललं बैल बैल ठेवायला. आता बैल ठेवते आणि ह्यो गंधारीचा प्रात आहे. मी
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक नक्कीच आवडणार. आज मॅगीने मस्त अशी गाडी केलेली आहे आणि दोन गुलाल पडल्यानंतर हा गुलाल भेटलेला आपल्याला उसाटणा अड्ड्यामध्ये. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.